मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज पत्रकार परिषद. नदी अर्थव्यवस्थेवर पत्रकारांना दिली माहिती. तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून त्यांनी आज सहा डिसेंबर रोजी महामानवाचा आशीर्वाद घेतला. तसेच माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व यांनी देखील त्यांच्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन केलं. तसेच पहिल्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन करता त्यावेळेस मोठ्या प्रमाणात आंबेडकरीवादी उपस्थित होते. तसेच डॉक्टर आंबेडकर यांच्या अभिनंदन करताना उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. काल मुख्यमंत्र्यांची शपथ आणि आज संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभिवादनासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आज उपस्थित होते.
आज आपला देश अत्यंत वेगाने प्रगती करतो आहे. जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आज भारत झालाय, जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होतोय. याचं सर्व श्रेय जर कोणाचं असेल तर ते श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचं हे श्रेय आहे. मी तर असं म्हणेन की जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम संविधान जर कुठलं असेल तर ते भारताचं संविधान आहे. कारण हे संविधान सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवण्याचं मूलमंत्र घेऊन त्या ठिकाणी तयार करण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.